लग्नाची गडबड चालू आहे. तुम्ही सोयरे माणसं करू लागणार आणि बरं तेव्हा भगोनी आणले, टेंट टाकला.
काय हो, काय तुमची सोय नाही, काहीच नाही. भोगोनी तुम्ही आले ना, आम्ही सगळंच केलं सगळे.
आता सोयरे म्हणल्यावर करूच लागा लागते.
आणि हे तर मेवना झोपूनच आहे आमचा.
तर भाई इकडे व्हिडिओ करायला, हे भाई इकडे गणपतराव लग्नानिमित्त भाई सगळे बसले, मात्र करू लागायला एक काही नाही.
हे त्याचं चालत राहायचं. या मेवण्याला काय झालं म्हणतो? हो, मेवण्याला काय झालं या झोपायला?
काहीच नाही वापस
काय सोय रे हो, माणसानं असं झोपू नये हो.
तर बघा मित्रांनो, कशी भांडण करायले.
हा,
नमस्कार, राम राम मित्रांनो, सपोर्ट करा चॅनलला,
राम राम हो सोरी हो.
केस बिसा जरा
आम्हाला दाखवा जराशी लांबवर नेऊन, महाराष्ट्रात घुमवा आम्हाला.
लांबवर न्या आम्हाला.
चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
काय करावं, अशी मेवणी भेटली आम्हाला.
काही मेवणे होतं लग्न आहे घरी, करू लागायला आले तर आणि जागेवर बसून राहिले तर.
पसारा बिसारा दाखवा तिकडे.
आम्ही नाही हो बाप्पा, तुम्हीच हा.
तकत मोडून टाका एवढे
भाऊ होता आमचे,
आम्ही सगळे
दाडा
फॅमिली आहे सगळी.
करा, हे भाऊ हे सगळी, फक्त एकच हो मी मुला.
ते मुलगा आहे शुभम. थांबा, बंद करा,
बंद करा.
हे मोबाईल बंद करा ना रे.
मोबाईल बंद करा.
बंद करा,
आता तिकडं सामान आहे, इथे बसले
बंद करा, बंद करा, मोबाईल बंद करा.
हम्म बंद करा जराशी.
सगळे. हे लग्नाचं टेंट आहे इकडं.
हा
पसारा दाखवून
पसारा दाखवू.
नको तिकडे तिकडे दाखवू नको आता, पसारा बस झाला, पसारा फातात ते आता उद्या
तिकडे पसारा आहे.
हे भांडे बाई इकडं भांडे आता स्वयंपाकाची टाकी.
भांडी आता उद्या लग्नाचा कार्यक्रम आहे, या लग्नाला सगळेजण.
जेवायला या.
हा लग्न किती वाजता? उद्याची हळद आहे
उद्या हळद आहे.
उद्या हळद आहे.
आणि परवाचं लग्न आहे बा.
आधी आज खिचडी मध्ये,
आज उद्या एकोणीसची हळद आहे ना,
आज खिचडी मध्येचा प्रोग्राम आहे.
उद्या आज वीसची हळद आहे.
आज एकोणीस, उद्या वीसची हळद, एकवीसचं लग्न.
उद्या की आज
थांब रे, थांब ना बे, बंद कर ना,
काय सोरी हो, तुम्हाला माहित नाही का हो?
ए, आवाज कमी करणार रे मग.
बंद कर ना, ते कॉपीराईट येते सगळंच माहित आहे.
तुम्हाला सोरी माहित नाही का?
का चहा पी, चहा पाणी पियाची का?
उद्या नाही, आत्ताच जेव घातले का तुम्हाला आम्ही?
कोण्या किती जेव कितीची गाडीला आली?
आमचीच घातली, आत्ताची गाडी आली साडेतीनची.
साडेतीनच्या गाडीला आले तर सोयरे करू लागायला आणि बसले तर.
हम्म, आलो बापा आता करू लागा, काय करा, अशी मेवणी भेटली.
हा
आता संध्याकाळी इथे लांब सडक झोपतात खाऊन.
एक झोपलं ते तंगड वाचून, एक झोपलं तिकडं.
काय रे तुम्ही झोपायला तीन दिवसापासून आले तर सोयरे, मग काहीच करू लागणार तर लग्नात मदत करू लागायची.
काय करू लागणार हरी नाही.
रिकामी आता बघ.
अशी मेवणी अशी खराब कोत अशी भेटून हे तर गोसाई मेवना
हे लहान गाव आहे, नवरीचा भाऊ आहे, नवरीचा
हे गोसाई
मेन होई.
भाऊ आहे, मी मोठा भाऊ आहे,
मेवना दाजी गोसाई होते गोसाई.
हे मोठा भाऊ आहे, हे मधवा भाऊ आहे, हे बारका आहे आणि ते तिकडे एक गोसाई एक आहे.
हे मधवा भाऊ आहे भाई, सगळे भाऊच होते नवरीचे.
हे दाजी बघा गोसाई गोसाई
हे इकडे झोपलंय
हे
इकडे दाखवा गोसाई.
बाई.
गोसाई दाखवता.
पिपळगावला होते.
गोसाई गोसाई बघा.
नाही, पिपळगावला होते, पिपळगावला होते चार आठ दिवस.
गोसाई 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 संपरे असं दुसरू नको बे, असं येत नाही.
हम्म.
Hi Hello,
हे
Hi guys,
how are you?
पिपळगावला होता अर्धा.
तसं करू नको रे, दिसणार बरोबर आम्ही.
Hi guys, hi Hi, how are you?
आता
Welcome to hood.
ए काही बोललो का बे तू तर
पुण्याची
छपरी बना के
छपरीपणा करू नको त्याच्यामध्ये. हा ते इकडे घ्या आता फिरून.
सतीश मामा
बोला की मामा. काय मामा, तुमचे पप्पा असेच का हो? कवा बी आले तर कवाच नाही, आम्हीच जेव घालो, आम्हीच करावं सगळं.
ते राजी होते,
हात दुखायला पण
करावं लागते मेवना म्हणल्यानं, मेवना म्हणल्यानं करावं लागते, नवरीचा मामा म्हणल्यानं करू लागा लागते.
तुमचे तर पप्पा काहीच करत नाहीत, सगळं करावं आम्हीच.
मामा कुठं पडते?
पप्पानं कवा केली का?
भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये मग मित्रांनो.
ओके,
राम राम. उद्या या लग्नाला मग, परवा दिवशी, उद्याची हळद आहे,
उद्या या.
ठीक आहे, राम राम.
परवा दिवशी लग्नाला या
हे तोंड बघून घ्या एकदा, लक्षात ठेवा.
आता द्या.
सगळे.
कुठे भेटली होते?
लक्षात चोवीस तास राहते हो.
हम्म.